बाबा ह आज잖아 बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते आहे खरं सांगू मलाही खावीशी वाटती <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी निलंबन रद्द झाल्यानंतर युवा नेते विशाल परब यांचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपात पक्षप्रवेश झाला यानंतर त्यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली पाहूयात भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही याच्यापूर्वीसुद्धा होतो मधल्या काळामध्ये पण मनापासून होतो आणि आजही आणि ह्याच्या पुढे सुद्धा राहणार आहोत आज फक्त घर वापसी म्हणजे मी घरामध्येच होतो घरामध्ये बाहेर नव्हतो पण परिस्थितीनुसार माणसाला त्या त्यावेळी तेथे कार्य करावं लागतं भारतीय जनता पक्ष हा खूप जगातील एक नंबर पक्ष आहे देशातील एक नंबर पक्ष आहे राज्यातली आहे आणि आज मी तुम्हाला एवढा शब्द देतो कोकणात भारतीय जनता पक्ष आहेच परंतु ह्याच्यानंतरसुद्धा भारतीय जनता पक्ष जी जबाबदारी देईल जे कार्य देईल ते तळागाळामध्ये न्यायचं कार्य माझ्यासारखा का एक छोटासा कार्यकर्ता करेल मी बेगमी काही करत नाही आहे मी छोटासा कार्यकर्ता आहे ही सर्व मतं भारतीय जनता पक्षाची आहेत मी एवढंच सांगतो की ह्याच्यापुढे सर्वसामान्य जनतेचा फायदा होईल योग्य दिशेने भारतीय जनता पक्ष जे मार्गदर्शन करेल तसंच आमचे सर्व कार्यकर्ते आणि मी कार्यकर्ता म्हणून कार्य करणार मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की मी छोटासा कार्यकर्ता आहे, आहे हे सर्व माझे वरिष्ठ नेते आहेत ते आदरणीय आहेत मी इलेक्शनच्या वेळीसुद्धा हेच सांगितलं होतं मी कुठल्याही व्यक्तीवरती बोलणार नाही कुठल्याही व्यक्तीने जरी माझ्यावर बोललं तरी मी त्याच्यावर प्रतिक्रिया देणार नाही परंतु हे माझे ज्येष्ठ सर्व नेते आहेत त्यांना मी धन्यवाद देतो भारतीय जनता पक्षामध्ये सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेब त्याचप्रमाणे अमितजी शहा साहेब त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या कोकणामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये एक वेगळं आगळं नाव म्हटल्यानंतर एक नाव येतं त्याचं नाव आहे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो माझ्यासोबत आलेले हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी नेरोडेकर सर म्हणा आमचे सर्व बेंगुर्ला सिंधुदुर्ग आणि दोडामार्ग सावंतवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद मानतो कारण एवढ्या जोरदार पावसामध्ये हजारोंच्या संख्येने मंत्रालयाच्यासमोर तळ कोकणातली लोकं येणं ही सोपी गोष्ट नाही आहे आज या ठिकाणी संपूर्ण जनतेने आणि महाराष्ट्राने पाहिलं असेल की तळ सुद्धा चव्हाण साहेबांवर भाजपवरती किती प्रेम आहे त्यामुळे आजचा हा कार्यक्रम खूप भव्य दिव्य आम्हाला वाटलं नव्हतं एवढा मोठा झाला मला असं वाटतं की मी धन्यवाद एका वाक्यामध्ये बोलू शकत नाही त्यांचा धन्यवाद आणि त्यांचे ऋण फेडण्यासाठी मी आपल्या मीडियाच्या समोर मी सांगतो येणाऱ्या आयुष्यातून प्रत्येक क्षण माझ्या कार्यकर्त्यांसाठी सर्वसामान्य जनतेसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी जे प्रश्न आहेत जे ते अतिशय गंभीर आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी हॉस्पिटलसारखे अनेक विषय आहेत ते आम्ही त्या त्यावेळी सोडवण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही योग्य दिशेने कार्य करू बघा मी पूर्वी महाराष्ट्राचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष होतो आज मी एक छोटासा कार्यकर्ता आणि त्यावेळी कार्यकर्ताच होतो हे माझ्यावर आणि भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे असंख्य लोकं आहेत मुंबई पनवेल म्हणा रायगड म्हणा रत्नागिरी म्हणा राजापूर चिपळूण त्याचप्रमाणे कोकणात सिंधुदुर्गपर्यंत संपूर्ण स्वागत केलं जाईल कार्यकर्त्यांकडनं फोन येत आहेत की आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा एकदा आमच्यासोबत असल्यामुळे आम्हाला उत्तेजन ताकद आलेली आहे त्यामुळे उद्याचा दौरा हा सिंधुदुर्गाच्या दिशेने आमचा जाईल आज आम्ही रत्नागिरी आणि रायगडच्या दिशेने स्वागत समारंभ करत करत आम्ही पुढे जाऊ इतर पक्षांचा मी आदर करतो कुठल्याही पक्षाच्या नेत्याने किंवा तिथल्या प्रमुखांनी मला संपर्क केला परंतु आदर करणं हा काळाची गरज आहे परंतु मी चव्हाणसाहेबांना या आमच्या भाजप पक्षाचा मायबाप मानतो आणि भाजप पक्षामध्ये कार्य करण्याची शैली आणि कार्य करण्याची पद्धत हे आपल्याला आवडत असल्यामुळे भारतीय जनता पक्ष हाच आम्ही स्वीकारलेला आहे अनेक पक्षांची नावं घेत नाही पण त्यांचंसुद्धा आपल्यावरती प्रेम आहे एक विशाल विशालपर्बवर्ती प्रेम करणारे अनेक पक्ष आहेत परंतु ज्यावेळी पक्षनिष्ठ येते त्यावेळी भारतीय जनता पक्षाचं नाव घेतलं जातं आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा महाचॅनल कोकण 7 लाईन्सर YouTube चॅनल